मध्ये जागा कुणाला जाईल उमेदवार कुणाला भेटू द्या पण आजपासून या महायुतीचा उमेदवार म्हणून आपण प्रत्येकाने फिरलं पाहिजे आणि आपल्या लोकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे कारण हा एवढा आविर्भावात बोलायला लागला आहे है। ह्यांची लायकी नसता सावंत साहेबांनी यांना तिथपर्यंत पोहोचवलंय आज त्या माणसावर हे जर बोलत असतील आज मला वाटतं प्रचाराची माझी ही पहिली सभा आहे मला प्रचारात खरं तर आज आलो मी माझी ही पहिली सभा आहे अरे मग तो काय शोरूम लाव ते सांगताय बघा मध्ये जागा दिली अरे पण राजा म्हणावं तू बस मध्ये एका महिलेला जागा दिली पण या महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेसाठी किंवा त्या महिलांसाठी आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी <laughs> बसच फुकट केली नागा दिली काय बोलाव किती बोलावं कस बोलावं तर ते माझ्या पीठे का करतो <laughs> तू जेवढी यंत्रणा खासदार झाल्यावर घेऊन फिरला ना हा धनंजय सावंत तेवढी तर मोकळ्यात येऊन फिरतो कारण तुझं तिकीट ज्या वेळेस सावंत साहेबांनी मागच्या वच घेतलं याचा साक्षीदार तू सुद्धा आहे त्यावेळेस पक्षप्रमुख माझं नाव घेऊन म्हणले होते तानाजीराव धनंजय तानाजीरावांनी हेच सांगितलं की साहेब ओमराजे सुद्धा मला माझ्या पुतण्यासारखा आहे मी निवडून आणतो तिकीट घेतलं तुला दिलं आयत्या माझ्या मन पुढचं बोलत नाही आयत्या बाजूवर तुझा कार्यक्रम झालाय लय बोडाय लावलं तर तुझी लायकी तुला दाखवल्याशिवाय हा धनंजय सावंत राहणार नाही एवढं लक्षात ठेवायच कारण आधीच म्हणते ती सावंत ती शेंगावर घेतल्याशिवाय काळजीच करू नको बाग कारण चांगल्या गोष्टीत माझी तयारी असते अर्थात थोड सुरुवात बरोबर आहे की नाही त्याच्यामुळं तुम्ही तुमची लेवल धरून बोला आम्ही आमच्या पद्धतीत बोलू पण जर तुम्ही लेवल सोडली तर मग आम्ही कुठलाही मावेजा ठेवणार नाही एवढंच आज पहिल्याच माझ्या या युवक संवादाच्या वेळेस मी तुम्हाला सांगतो येणाऱ्या सात तारखेला आपल्या उमेदवार महायुतीच्या सौ अर्चनाताई पाटील यांना आपण बहुमतानं एकदम बहुमतानं म्हणजे मला वाटतं मल्हार दादा मी ते फॉर्म भरायचं लाईव्ह बघत होतो राजा भाऊ राऊत बारशीचे आमदार आमचे पलीकडचे आमदार अभिमन्यू पवार साहेब त्यांनी सांगितलं आमची शर्यत लागली कोणाचा किती लिव आता शरण भाई भायच तुम्ही सांगितलं एक लाख दोघांनी मिळून त्याला किती द्यायची राहिलेली कारण मला वाटतं साडे एकवीस लाख मध्ये तेरा चौदा लाख मध्ये पडते तुम्ही सांगायला लागला दहा पंधरा लाखाची जास्त जा चार पाच लाखाची त्याला किती पडणार किती डिपॉझिट असते का मग त्यांना त्याच्या डिपॉझिटची काळजी करावी उगच तोंड चुक घेऊन एवढंच मी त्याला या प्रसंगी सांगतो परत एकदा आपण सर्वांनी आपल्या वार्डात आपल्या बूथवरती कारण खरा देशाचा काना कोण आहे तर युवक आहे आणि या युवकासाठी काम करत असताना आपल्याला एक रोजगार पण आपला इथं उपलब्ध झाला पाहिजे कारण भागातले प्रश्न काय आहे मोठा प्रश्न आहे आपल्याकडं सुशिक बे बेरोजगार भरपूर आहेत दूध मला वाटतं दुधाचं हब आहे आपले दोन चार तालुके घेतले आमच्याकडं भूम परांडा वाशी कळमचा काय भाग येतो ढोकीकड म्हणजे हे एक दुधाचा मोठा हब आहे याच्यावर सुद्धा आपले जे काही जिल्हा दूध संबंध पडले याच्यावर सुद्धा आपल्याला काम करायचं आहे आणि येणाऱ्या काळात आपल्या तरुणाला पुणे मुंबई किंवा बाहेरच्या शहरामध्ये जाऊन नोकरी करण्याचे किंवा काम करण्याची वेळ येऊन याच्यासाठी एक चांगले उद्योगधंदे आपण या ठिकाणी आणू आणि आपला जिल्हा हा जो काही आकांक्षित जिल्हा झालाय निश्चित आपण तो बाहेर काढण्याचं काम आपला हा उमेदवार दिल्लीला आपलं एक मत आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांना देऊ आणि आपला उमेदवार तिथं पाठवू म्हणजे आपल्याला त्याच हक्कान एक नवनवीन योजना या ठिकाणी आणता येतील आणि आपल्याला काम करता येईल एवढच आवाहन करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी सिटी न्यूजला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकन ला क्लिक करा